नमस्कार, satvik recipe and home आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. रोज त्याच त्याच पद्धतीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर उन्हाळ्यात या पद्धतीने ही शेवग्याची शेंगा भाजून तुम्ही भाजी नक्की करून पहा. काही शेवग्याच्या शेंगा कवळ्या असतात आणि काही एकदम निबार अशा जाड असतात, त्याची भाजी चांगली होत नाही. तर या पद्धतीने ह्या शेंगा चुलीवरती भाजून त्याचा गर काढून घ्यायचा आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही याची भाजी बनवली तर कोणत्याही भाजीला ही भाजी मागे टाकेल अशी स्वादिष्ट अशी ही भाजी बनते. चुलीवरती भाजल्यामुळे एक एक याला वेगळाच स्वाद येतो. तर आता आपण या सर्व शेंगा भाजून त्याचा गर इथे या पद्धतीने काढून घेतलेला आहे. भाजी ही इतर भाज्यांपेक्षा वेगळी दिसते, चव सुद्धा अत्यंत भन्नाट अशी लागते. इथे आपण मूगडाळ घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, खोबरे, लसूण, जिरे, टोमॅटो, कढीपत्ता आणि शेंगाचा गर घेतलेला आहे. तुम्ही शेंगा वापरून नेहमीच भाजी बनवता तर या पद्धतीने ह्या गराची भाजी एकदा नक्की करून पहा. आता इथे आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी कमी दोन चमचे तेल ओतायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. थोडीशी मोहरी टाकलेली आहे. आता आपण इथे ही मोहरी चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला आता जिरे टाकायचे आहे. जिरे टाकले की नंतर आपण यामध्ये लसूण, ठेचलेलं लसूण टाकायचं आहे. तुम्ही ही सर्व वाटण मिक्सरला वाटून घ्या. कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्त्यामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. थोडासा हिंग, हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे कांदा सॉरी खोबरे, लसूण, जिरे याचं वाटण टाकायचं आहे. आता ही तेलामध्ये चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. एकदम गॅस वाढवायचा आहे इथे आणि हाय हीटवरती आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहेत, कारण त्यामुळे ह्या भाजीला चव खूप छान येते. मसाले करपणार नाही याची काळजी घ्या, कारण आपण तेल इथे कमी वापरलेलं आहे. तर आता ह्या तेलामध्ये आपल्याला हा शेंगाचा गर टाकायचा आहे, टोमॅटो टाकायचा आहे आणि परत एकदा ही छान सर्व मिक्स करून ही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगा भाजल्यामुळे याचा एक स्मोकीनेसपणा ह्या भाजीला येतो, त्यामुळे ही भाजी चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर अत्यंत छान लागते.
शेंगाची भाजी, शेवग्याच्या शेंगाच्या पाल्याचा पराठा अशा अनेक रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, ते तुम्ही नक्की पहा. इथे आपण कांदा लसूण मसाला टाकलेला आहे दोन चमचे. गावी पावसाचं वातावरण आहे आणि हवा खूप सुटलेली आहे, त्यामुळे ही भाजी चुलीवर न दाखवता मी ही गॅसवर दाखवत आहे. आता यावरती आपण कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आता यामध्ये आपण तिखट टाकलेलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये भाजीमध्ये नेहमी गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी नाही. फोडणीमध्ये शेंगदाणे आणि मुगाची डाळ टाकायची आहे. हे सर्व सुके जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कडक उकळलेलं पाणी आपण यामध्ये ओतायचं आहे. ही भाजी चवीला तर छान लागतेच, तर मुलं सुद्धा शेंगा खात नसतील तर ही भाजी आवडीने खातात, कारण याच पद्धतीने तुम्ही शेवग्याच्या शेंगाचं सूप सुद्धा बनवू शकता. यामधल्या जाड बिया असतात ते काढून टाकायचे आहेत, पण आपल्या शेंगामध्ये एवढे जाड बिया नव्हत्या म्हणून ते सर्व गाभ्यासह मी यामध्ये वापरलेले आहेत. तर आता हे तुम्हाला किती भाजी पातळ हवी आहे त्यानुसार इथे प्रमाण ठेवायचं आहे. आता ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर आपण हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे. जेव्हा भाजीला चांगली उकळी येते तेव्हा भाजीचा सुगंध खूप छान येतो. तर हे पहा, आता आपली भाजी ही शिजत आलेली आहे. एकदम नॉर्मल भाजी दिसते, जास्त कलर डार्कही नाही आणि नॉर्मलही नाही, पण खाण्यास अत्यंत भन्नाट चवीची ही भाजी बनते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ही अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि कैरी, भात, चपाती, कांदा असा बेत नक्की करा. तुम्हाला जर satvik recipe and home या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन. Bye bye. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी बनवून नक्की पहा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वप्रथम नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. Bye bye.